नमस्कार. साक्षीची वकील दामिनी देशमुख कोर्टात नवीनच खेळ खेळते. ती म्हणते, माझी अशील जी साक्षी आहे ना, तिने केवळ पवार वकिलांमुळेच कोर्टात खोटी साक्ष दिली होती. पवार वकिलांनी तिला असं सांगितलं होतं, जर खोटी साक्ष दिलीस ना तरच तू निर्दोष सुटू शकतेस. त्यामुळे तिने खोटी साक्ष दिली होती आणि केवळ साक्षीला द्यायची इच्छा नसताना सुद्धा पवार वकिलांनी तिला ती खोटी साक्ष द्यायला भाग पाडलं होतं. त्यामुळे माझ्या अशिलाचा त्यामध्ये काहीही दोष नाही असं जाहीर करण्यात आता दामिनी देशमुख लगभग सक्सेस झालेली असते आणि साक्षीने सुद्धा पूर्णतः दामिनी देशमुखच्या आधिपत्याखाली आता सगळं खोटं बोललेलं हे असतं. त्यामुळे आता कोर्टात मोठा हडकंप झालेला असतो. सगळेच जण आता साक्षीकडे आणि दामिनीकडे बघत असतात. मधुभाऊ, सायली आणि अर्जुन यांना सगळ्यांना धक्का बसलेला असतो की साक्षी सगळंच्या सगळं खोटं बोलत आहे आणि आता साक्षीला काही करून अडवलं पाहिजे असं यांना वाटत असतं. आता दामिनी देशमुख म्हणते, माझ्या अशिलावर जो खोटा आरोप होता तो आता मी खोडून काढलेला आहे आणि माझ्या अशिलाने काही जे खोटं बोललं होतं ते केवळ आणि केवळ पवार वकिलांमुळे बोललं होतं. त्यामुळे माझ्या अशिलावर जे 3 महिन्याचा कारावास टाकला होता तो कारावास रद्द करण्यात यावा आणि माझ्या अशिलावर लवकरात लवकर मुक्त करावं. आता हे ऐकल्यावर अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. आता जज साहेब म्हणतात, अर्जुन सुभेदार, तुम्हाला काही विचारायचं आहे? त्यावर अर्जुन म्हणतोय, होय मिलाट. आता अर्जुन हा साक्षीच्या समोर येतो. अर्जुन साक्षीच्या समोर येतो आणि म्हणतो, मला सांगा, अथर्वला तुम्ही ओळखता का? त्यावर आता साक्षी काय बोलणार? त्यावर आता लगेच अर्जुन बोलतो, अथर्व हा तुमचा भाऊ होता असं तुम्ही बोललात. अहो, जर पवार वकिलांनी अथर्वला उभं केलं होतं तर तुम्ही असं का बोललात की तोच तुमचा भाऊ होता? आणि मला सांगा, ज्या वेळेला विलासचा खून झाला त्यावेळेला तुम्ही रिसॉर्टवरून 2 तास गायब होतात, खरं आहे ना हे? आता साक्षी काय बोलणार, कारण साक्षी खरंच गायब झालेली असते, कारण साक्षी कधी रिसॉर्टला गेलेलीच नसते. आता साक्षी पुढे काय बोलणार? तेवढ्यात अर्जुन दरडावून विचारतो, खरं खरं ते सांगा, तुम्ही गायब झाला होतात की नाही? आता साक्षी विचार करत असते. साक्षी म्हणते, होय, मी चित्रपट बघायला गेले होते. त्यावर अर्जुन म्हणतो, चित्रपट बघायला कोणत्या थिएटरला गेला होतात? सगळं डिटेल द्या. आता ते डिटेल अर्जुनकडे पहिल्यापासून असतं. आता अर्जुनकडे पहिल्यापासून असल्यामुळे साक्षीला काही माहिती नसतं आणि साक्षी परत डिटेल देऊ लागते. आता अर्जुन म्हणतो, काहीही डिटेल देऊ नका, तुम्ही जे डिटेल देणार ते मला पहिलंच माहिती होतं, म्हणून मी पहिल्याच ह्या केसची तयारी करून आलो होतो आणि तुम्ही दिलेले डिटेल खोटी आहे हे मी आता जाहीर करतो. आणि अर्जुन तसे पुरावे देतो. अर्जुनने पुरावे दिल्यामुळे साक्षी पुन्हा अडचणीत येते. आता साक्षी अडचणीत आलेली असते हे सगळं बघून आता दामिनी देशमुख सुद्धा हादरलेली असते. दामिनी देशमुखचा डाव अर्जुनने पूर्णपणे पलटून टाकलेला असतो आणि आता दामिनी देशमुखला पुढे काय बोलायचं ते सुद्धा कळत नसतं. महिपतचे तर पाचावर धारण बसलेले असते. महिपतला त्या कोर्टातच घाम फुटलेला असतो. आता अर्जुन म्हणतो, आता तुमची इथना सुटका नाही मिस साक्षी, तुम्ही खुनाच्या केसखाली आरोपी आहात आणि तुम्ही खोट्यावर खोटं बोलत आहात हे मी साक्षी पुराव्यानिशी जाहीर केलेलं आहे. आता तुम्हाला लवकरात लवकर शिक्षा व्हावी हेच माझं ध्येय आहे. आता अर्जुन दामिनी देशमुखचे कसे कसे 12 वाजवील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.